मॅडम, आज काही बसूनवाल्या एक्सरसाइज सांगा, त्याच्यामुळे पायाचा stiffness कमी व्हायला पाहिजे आणि थोडं बेली फॅट वगैरे पण कमी व्हायला पाहिजे. अशा काही सिम्पल एक्सरसाइज दाखवा मला आज.
हो, चला ना मग करू आपण त्या सिम्पल एक्सरसाइज. आज आपण सगळ्या एक्सरसाइज बसून करणार आहे. तर पहिली एक्सरसाइज आता मी दाखवते. बसा खाली. दोन्ही पाय असे ओपन करायचा, दोन्ही हाताचा सपोर्ट करायचा आणि बटरफ्लायमध्ये आणायचा दोन्ही पायाला. ही झाली आपली पहिली एक्सरसाइज. ठीक आहे. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये समोर घ्यायचे पाय आणि त्यानंतर आपल्याला या साईडला स्ट्रेच करायचं आहे. यामुळे काय होईल ना, तुमची इथली फ्लेक्झिबिलिटी वाढेल, सोबत तुमच्या मांड्यावरची चरबी सुद्धा कमी होईल. तर तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये दाखवणार आहे, सोपी सांगते. पहिले दोन्ही पाय सरळ ठेवायचे, मग आपल्याला आपल्या पोटाजवळ पूर्ण दोन्ही पाय ओढून घ्यायचे, बटरफ्लाय पोझिशनमध्ये आणायचा, पुन्हा जवळ करायचे, पुन्हा सरळ करायचं. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4 आणि रिलॅक्स. या एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह आहे. यामुळे तुमच्या पायाचं पेन पण कमी होईल, stiffness कमी होईल आणि तुमचं लोअर आणि अप्पर बेली फॅट पण लवकर जाईल.